पहिल्यांदा शिंदे पिन लाव.
का मग कशामुळे काढलं?
लाव पिन. पिन कुणी काढली हे? कुणी काढली पिन हे? लाज वाटत नाही का तुम्हाला भाड्यावर?
ए, मतदान बंद करा सगळे.
कशासाठी दोन पुस्तकं अगोदर काढतो?
सगळ्या बूथवरचे मतदान बंद करा.
लाच घेतो का?
मतदान बंद करा सगळ्या बूथवरचे.
लाच घेतो का तू?
हा हा सगळ्या बूथवरचे मतदान बंद करा.
कशा प्रकारे पिन काढली काढली तू? कोण पिन कुणी काढली हे?
पुन्हा काढले आम्हाला माहिती आहे का?
हा, तुम्हाला बोललो का बा? तुम्हाला बोललो का?
मतदान बंद करा, आम्ही दिसले.
मला बोला का ना? कृषी गावचं हे आहे.
मतदान बंद करा.
पोलीस बाहेर काढा सगळे.
इथलचं मतदान बंदच करावं लागतंय.
तुम्ही हे- हे- हे पिन बघा इथं.
मतदानच बंद करावं लागतं इथलचं.
हा बाई.
पद्धत बरोबर आहे का? पहिल्यांदा शिंदे पिन लाव.
का मग कशामुळे काढलं?
लाव पिन. पिन कुणी काढली हे? कुणी काढली पिन हे? लाज वाटत नाही का तुम्हाला भाड्यावर?
ए, मतदान बंद करा सगळे.
कशासाठी दोन पुस्तकं अगोदर काढतो?
सगळ्या बूथवरचे मतदान बंद करा.
लाच घेतो का?
मतदान बंद करा सगळ्या बूथवरचे.
लाच घेतो का तू?
हा हा सगळ्या बूथवरचे मतदान बंद करा.
कशा प्रकारे पिन काढली काढली तू? कोण पिन कुणी काढली हे?
पुन्हा काढले आम्हाला माहिती आहे का?
हा, तुम्हाला बोललो का बा? तुम्हाला बोललो का? मला बोला का ना? कृषी गावचं हे आहे.
मतदान बंद करा.
पोलीस बाहेर काढा सगळे.
इथलचं मतदान बंदच करावं लागतंय.
तुम्ही हे- हे- हे पिन बघा इथं.
मतदानच बंद करावं लागतं इथलचं.
हा बाई.
पद्धत बरोबर आहे.